पेनाचे टोपण गिळल्याने पहिलीच शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे धुळे तालुक्यातील निमखेडी जिल्हा परिषद शाळेत ही धक्कादायक घटना घडली आहे पेनाचे टोपण श्वसन अलिकेत अडकल्याने अर्चना खैरनार या सात वर्षीय विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे अर्चना खैरनार हिने गिळलेले पेनाचे टोपण काढण्याचा प्रयत्न शिक्षकांनी केला तर त्यांना त्यात यश आले नाही अखेर जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी अर्चना खैरनार हिला मृत घोषित केले अर्चना या सात वर्षीय विद्यार्थिनीच्या दुर्दैवी मृत्यूमुळे निमखेडी गावात एकच हळहळ व्यक्त केली जात आहे आज जिल्हा परिषद शाळा निमखेडी या ठिकाणी इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी अर्चना खैरणार या मुलीने लिहिताना पेनने लिहिताना तो पेनाचं जे टोकन असतं तोंडा ते तोंडात घातल्याने ते तिच्याकडून श्वासन अडकलं ते अडकल्यानंतर आमच्या लक्षात येताच लगेच सरांनी वर्गशिक्षकांनी तिला ते काढण्याचा खूप प्रयत्न केला त्यांच्या पद्धतीने सगळं लगेच आम्ही तिच्या आजीला बोलवून सिव्हिल हॉस्पिटलला एक दहा मिनिटाच्या आत आम्ही तिला ॲडमिट केले परंतु ते जास्त अडकल्यामुळे तिचा जीव डॉक्टर साहेब वाचू शकले नाही and it is a good way of them.